Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू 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 शकता. किंवा आपण जर लांब राहत असा या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. बारा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. सध्या आपल्यावर कुठल्याही म्हणजे आणीबाणीची परिस्थिती आली तर काही संकट येऊन दे, कुठल्याही प्रकारचे मोठे संकट येऊन दे, आपण मात्र त्यातून पळवाट काढू नका. पळवाट काढल्याने ते संकट एखादे मोठे होईल किंवा ते पुन्हा आपल्याला ते पाठी लागून ते आपल्याला त्या संकटाला सामोरे जावेच लागेल. म्हणून काय सांगतो, कुठल्याही प्रकारचा संकट आला, कुठल्याही आणीबाणी परिस्थिती आली तरी सुद्धा आपण मात्र आता सध्या पाठी हटायचं नाहीये किंवा पाठी यायचं नाहीये, पाठ फिरवायची नाही. त्याला तटस्थपणे विरोध करायचा आहे, तटस्थपणे बोलायचं आहे, आपलं मत मांडायचं आहे आणि सांगायचं आहे. अशामुळे काय होणार आहे, समोरील व्यक्ती गुप्त शत्रू मुद्दाम हेतुपूर्वक आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल. आता त्रास करण्याचा प्रयत्न करतो, त्रास देतो म्हणजे हा शत्रूच असेल. जर आपली प्रिय व्यक्ती असेल, आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती असेल तर आपल्याला त्रास देणार नाही. आपल्याला जो मनशा आपली मनशांती ढळते किंवा आपल्याला जो मानसिक त्रास होतोय तो पुन्हा पुन्हा व्हायला देणार नाही किंवा होणार नाही ना.
मग ती जर मुद्दाम करत असेल, आपल्या बरोबर राहून करत असेल तर ती कदाचित गुप्त शत्रू सुद्धा असू शकते. म्हणून सध्या त्याचा विरोध करा. गुप्त शत्रूंचा आपल्यावर आपल्याला चांगला प्रभाव पराभव करता येईल, आपण करू शकता. असं जर नाही कळलं आणि पळवाट जर काढली तर यातून पुन्हा पुन्हा आपल्याला त्रास होत राहील. या त्रासाला सामोरे जावे लागेल आणि मग पुन्हा परत आपल्याला यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडणार नाही. त्यामुळे अशा जर गोष्टी या सप्ताहात घडल्या तर आपण मात्र त्याचा पाठपुरावा करून त्या पळवाट न काढता विरोध करण्याचा, सामोरं जाण्याचा, तटस्थपणे उभं राहण्याचा धैर्याने प्रयत्न करा, त्याचा आपल्याला लाभ होईल. सध्या मोठे निर्णय घेऊन मात करणे, कुठल्याही गोष्टीवर मात करणे किंवा मोठे निर्णय घेणे गरजेचे राहील. याचबरोबर कदाचित या सप्ताहात किंवा पुढे आपल्याला मोठी यात्रा काही करायची आहे, परदेश गमन करायचे आहे किंवा परदेश का परदेशात कामानिमित्त जाण्याचे योग असतील ते सुद्धा या सप्ताहामध्ये जुळून होतील. त्या संबंधित येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि ते आपले मार्ग मोकळे होतील, आपल्याला लाभ होईल, संधी मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तेरा आणि चौदा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणार आहे शेंदुरी कलर, याचा आपण लाभ करून घ्या. त्याचबरोबर बारा तारखेच्या दुसरा जो सोमवार आहे, श्रावणी सोमवार आहे, या दिवशी आपल्याला शंकरावरती, शंकराच्या पिंडीवरती जो अभिषेक करायचा आहे त्यासाठी आपण कुठल्याही फळाचं चांगलं कुठलंही फळ जर जमत असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाचं, म्हणजे जसं काही मोसंबी आहे, असं केळी आहेत, अशा फळांचा रसाचा अभिषेक आपल्याला शिवपिंडीवरती करायचा आहे. नक्की हा करा. जर आपल्या कुटुंबामध्ये अडचण येत असतील, आपल्याला धैर्य मिळत नसेल, आत्मविश्वास मिळत नसेल, आत्मविश्वास वाढत नसेल तर यासाठी आपल्याला त्या चांगला फायदा होऊ शकतो. जर जमत असेल तर कुटुंबाच्या कल्याणासाठी सर्वांसाठी आपण एखादा रुद्राभिषेक, लघुरुद्राभिषेक करणार असेल तो सुद्धा फळांच्या रसाचाच करा, नक्की आपल्याला लाभ होईल आणि आलेले संकट आपण धैर्याने त्याच्यावरती मात करू शकाल. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितले आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशावेळी आपल्याला असं करायचं आहे, मी आता ही बारा तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर बारा तारखेला नाही करता आली तर मात्र एकोणीस तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील.
मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहतात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो, व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे. इतके लोक, इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हाला एक उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.